आमच्याकडे आलेली आहे सोनी. ये हॅलो सोनी. सोनीला आंघोळ घातली.
तिला बोलले मी नको शिवू, पण ती <laughs> बोलते शिवते शिवते आईचा ड्रेस. म्हटलं चल.
हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मी आहे अबोली आणि आज मी तुमचं स्वागत करते खंडाळ्याच्या घाटामध्ये. <laughs> पहा किती छान असा नजारा आहे, छान असं दृश्य आम्ही कॅप्चर करत करत निघालेलो आहोत पुण्याच्या दिशेने. येस, पुण्याला चाललेलो चाललो आहोत. आज माझा छोटा भाऊ आम्हाला घेऊन चाललेला आहे. कारण तशी दोन तीन आहेत, दोन तीन कामं एकाच फेरीत निपटवायची आहेत. तर पहिलं तर मेन कारण आहे, मी लॉकडाऊनपासून माझी जी भाची आहे, छोटी भाची आहे माझी, भाचा तुम्ही पाहिलेला आहे, भाऊ आणि तो आला होता घरी, मी यायच्या आधीच होते ते तिथे, बट भाचीला लॉकडाऊनपासून भेटली नव्हती, तर खास तिला भेटायचं होतं. दुसरं कारण म्हणजे मम्मी काल गेली होती बारामतीला, मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं होतं नगर बारामतीकडे लग्नासाठी, तर ती रिटर्न येणार होती वन डेमध्ये, म्हणजे वन नाईट वन डेमध्ये असं. तर ती पुण्यामधून येणार होती, तर म्हटलं तिलाही पिकअप करता येईल आणि घरी घेऊन येता येईल म्हणजे त्याच दिवशी. तर असा काहीसा बेत आखला होता आणि आणखी भावाचे दोन तीन कामं होती छोटी मोठी, तर ती आम्ही आटोपलेली आहेत आणि मम्मीला घेऊन आलो आहेत घरी. मध्यंतरी बुद्ध पौर्णिमेच्या दरम्यान एक कार्यक्रम होता इथेच आमच्या एरियामध्ये, तोही अटेंड केलेला आहे गाण्याचा कार्यक्रम. शिंदे फॅमिलीमधून एक सदस्य आले होते तिथे गाण्यासाठी, मला नाव लक्षात नाही, सॉरी. आणि त्यानंतर मम्मी आली आणि दुसऱ्या दिवशी मम्मीच्या हातचं मस्त असं वालाचं बिरडं, माझं पर्सनल फेवरेट असं वालाचं बिरडं मम्मीने केलेलं आहे. ॲक्च्युली हे पावसाळ्यात करतात, जास्त करून इकडे कोकणात पावसाळ्यात करतात हे, कारण तो स्पेशल पदार्थ असतो, बट मला खूप आवडतो. आता मी पावसापर्यंत थांबणार नाही आहे म्हणून मम्मीने तो करायचा बेत घेतलेला आहे. आणि त्यानंतर मग माझे काका आले, असंच बोलता बोलता विषय झाला होता की वालाचं बिरडं अबोलीला आवडतं, तर त्यांनी थोडेसे वाल आणले होते. आणि हा आमचा बिल्लू, यालाही भेटा, म्याव म्याव. <laughs> आणि त्यांनी माझ्यासाठी, हे माझे काका जेवण करतायत, त्यांनी माझ्यासाठी जांभळं आणि वाल आणले होते, थोडेसे कच्चे वाल. त्याच्यानंतर मम्मीनी वालाचं बिरडं, आळूची वडी, वरण भात दुपारसाठी केला होता, असं छान असा बेत केलेला आहे. आणि मम्मी म्हणते की माझा एक ड्रेस पीस आहे तर तो शिवून देशील का, कारण ती रेग्युलर योगाला वगैरे जाते, तर तिला ड्रेसेस लागतात, असे कार्यक्रम वगैरे असतात तिकडे भरपूर, किंवा योगासाठीही लागतात. तर हा तिच्या एका फ्रेंडने तिला काश्मीरवरून ड्रेस गिफ्ट केलेला आहे, तो मी म्हटलं चल मी शिवून देते तुझा ड्रेस, म्हणजे तिने रिक्वेस्ट केली आधी शिवशील का. तर कारण माझाही एक ड्रेस आहे जो मम्मीने मला पंजाबवरून आणलेला आहे, तोही शिवण्याचा विचार आहे इकडेच. तर बघूया, त्याला मी आत्ता नाही पुढच्या व्लॉगमध्ये वगैरे दाखवेल तुम्हाला. आणि बस त्याची कटिंग केली दुपारच्या वेळात, जेव्हा मुली आल्या होत्या ना शिवण क्लासला मम्मीकडे, तर तिथेच मग मी पण कटिंग वगैरे केली आणि रात्री मग शिवायला बसले. आणि आता याच्या पुढची व्लॉगिंग करते आहे माझी मम्मी, आमच्या मातोश्री. बघा कशी व्लॉगिंग करते ती.
हे बघा, माझी मुलगी ड्रेस शिवते. रात्री अकरा वाजलेले आहेत पण तरी तो तो ड्रेस शिवत आहे माझी मुलगी. तिला बोलले मी नको शिवू, पण ती <laughs> बोलते शिवते शिवते आईचा ड्रेस. म्हटलं चल तुझ्या हातचा ड्रेस शिवून देते.
गळा मारलेला आहे
सुंदर गळा मारलेला आहे आणि हा काश्मीरवरून ड्रेस आणलेला आहे मला
माझ्या मैत्रिणीने,
माझ्या मैत्रिणीनी. त्यामुळं
त्यामुळे शिवते.
तिला बोलले मला शिवून दे तुझ्या हातचा. आणि इकडे माझी नात,
नाही नाही आणि तिकडे माझा मुलगा.
जाऊ दे, झोपली ती, झोपली, हसते, नको कॅमेरा तिला, नको कॅमेरा. शिव सुंदर ड्रेस शिव माझा, त्याच्या बदल्यात तुला अजून काहीतरी देते मी बक्षीस.
अरे रे लालच लालच आहे.
हे बघा, माझी मुलगी ड्रेस शिवते माझ्यासाठी. रात्री अकरा वाजलेले आहेत. तिच्या हातची फिनिशिंग खूप सुंदर येते, मला आवडतात तिच्या हातचे ड्रेस. आणि हा ड्रेस मला काश्मीर वरून माझ्या मैत्रिणीने आणलेला आहे. दाखव ग गळा, बघ किती सुंदर गळा मारलाय बघ. बघ चल, मला आठवण येईल माझी मुलगी शिवून गेली, शिवून गेली. छान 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 छान, मस्त मस्त कलर पण आवडलाय मला, खूपच सुंदर आहे. बघा, तुम्हाला ड्रेस तिची शिलाई आवडली असली तर तिच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
अरे रे
ओके.
धन्यवाद आई. आणि माझा दुसरा मुलगा इकडून आलेला आहे.
ओके, सो मी मम्मीचा जो ड्रेस शिवायला घेतला होता तो एक दिवसात शिवून रेडी झालेला आहे. म्हणजे काल रात्री दोन तास टॉप शिवायला लागले आणि सकाळी शिवलेली आहे सलवार. तर तिचा वापरून पण झाला, खराब पण करून झालेला आहे. तर तुम्हाला दाखवते मी आता. तिने आत्ता थोड्या वेळापूर्वी घातला होता, सकाळी योगाला जाताना सुद्धा घातलेला होता. तर हा टॉप शिवलेला आहे आणि सलवारसुद्धा झालेली आहे, इकडे तुम्ही पाहू शकता. तर असं मी ठेवलं आहे सध्या तुम्हाला दाखवण्यासाठी. मस्तपैकी व्यवस्थित फिटिंग वगैरे झालेलं आहे, छान वाटतंय. तिने घातल्यावर तर आणखी छान वाटतंय. उद्या वगैरे घातला तर मी तुम्हाला नक्की दाखवेल पुन्हा, नाही घातला तर नाही दाखवणार. मी आत्ता पुन्हा दुपारी गेली होती गुरुवारच्या बाजारामध्ये, आठवडी बाजारामध्ये पुन्हा एक आठवडा कंप्लीट झालेला आहे. आठवडी बाजारात गेले आणि आणखी बरंच काय काय आणलं. मला सुद्धा ड्रेस आणला, स्वराला सुद्धा आणलेला आहे. कुठे गेली ती खीर? आणि माझ्या मम्मीने माझ्यासाठी माझ्या आवडीची खीर बनवलेली आहे. बघा, मला दुधीची आणि दुधी आणि साबुदाणा, ड्रायफ्रूट्स वगैरे त्याची खीर आवडते. खाऊन झालेली आहे माझी दोन वाट्या मांजरीसारखी मस्त. मला खूप जास्त आवडते ही दुधीची खीर इतर खीरपेक्षा. तर ती इकडे आले की बनवायच लागते. इकडे अळूच्या वड्या, खिचडी भात चालू आहे. नॉनव्हेज खाऊन झालेला आहे. सकाळी कोळंबी खाल्लेली आहे, त्याच्यामुळे आता जरा लाईट खायचे खिचडी. मला तर अजिबात भूक नाही आहे आता. तर आता हा ड्रेस वगैरे उचलून ठेवते. हां, आणि मम्मीने माझ्यासाठी कुठून आणला होता का तो? पंजाबवरून. ओके, बापरे, एवढं दाखवते मी. पंजाबवरून आणलेली आहे ही मस्त अशी ओढणी, हे बघा. आणि मला पण ड्रेस आणलाय. तर आधी विचार होता की तो बाहेर शिवायला टाकायचा, बट आत्ता विचार झालेला आहे की त्याला माझ्या हस्ते शिवा. या ड्रेस, हा ड्रेस शिवला ना, त्याच्याने कॉन्फिडन्स थोडासा वाढला.
पंजाब वाघा बॉर्डर वाघा.
पंजाब वाघा बॉर्डरवरून आणलेला आहे. सुंदर ड्रेस आहे, पंजाबी पॅटर्न आहे, जरा वेगळा, तर त्याला मी थोडंसं वेगळं करणार आहे, दाखवते तुम्हाला. तर पहा, हा पॅटर्न आहे असा, इकडून दाखवते. फुलकारी पॅटर्न आहे आणि त्याची ओढणी तर अतिशय म्हणजे प्रचंड म्हणजे भारीच आहे. फुलकारी पॅटर्न आहे. तर याचा एकच प्रॉब्लेम आहे फक्त, यांनी बॉर्डर बघा पूर्ण आहे, ही फ्रंट साईड, एक साईडला मिरर वर्क आणि एक साईडला फुलकारी असा त्यांचा पॅटर्न आहे. तर तो पॅटर्न मला तरी काही पटत नाही आहे, कारण तो घातल्यावर एवढा एवढा असं अर्ध दिसेल. तर माझा जरा वेगळा विचार आहे, हे मध्ये ठेवावं आणि याला, ओ मॅडम, हे मध्ये ठेवावं आणि याला कट करून दोन्ही बाजूला फुलकारी असं करावं, असं माझं डोकं चाललंय. तर आता मी त्याला कटिंग करेल थोड्या वेळाने आणि याची ओढणी तुम्हाला दाखवते. ओके, तर ही आहे त्यावरची ओढणी, पूर्ण भरलेली, पूर्ण वर्क केलेलं आहे, एम्ब्रॉयडरी मिरर मिरर वर्क आहे आणि इतकी सुंदर आहे ना. त्याच्या ओढणीमुळे त्याचा लुक आणखी सुंदर होऊन जातो. व्हाईट बॅकग्राऊंडला कसं दाखवू मी, ये हे बघा, भारी एकदम, खूप सुंदर ओढणी. ओढणी ओढू तो भली गुढीच्या, है ना, पूर्ण पूर्ण भरलेली अशी एम्ब्रॉयडरीची. तर ड्रेस शिवल्यावर इतका सुंदर दिसणार आहे. तर बाहेर शिवायचं प्लॅन होतं, पण आता मी नाही शिवणार, आता मी स्वतःच्या हस्ते शिवणार आहे असं आहे. आणि स्वराला मोजडी पण खूप छान आणली, ती पण दाखवून देते.
शॉपिंग शॉपिंग ही सगळी मम्मीची शॉपिंग आहे. हे बघ मस्त अशी. तर आता लग्नामध्ये स्वराला नऊवारी पॅटर्न सुद्धा घालायचं, त्याच्यावर ही म्हणजे चालते, म्हणजे छान वाटते नऊवारीवर. कुठ कोणत्या बाजूला बघते मी? ओके. हा तर ही मस्तपैकी अशी मोजडी आणलेली आहे, चमचमाती हुई पंजाबी पंजाबी ड्रेस पण वर मस्त वाटेल. तर असं आहे. ओके, आमच्याकडे आलेली आहे, आमच्याकडे आलेली आहे सोनी.
शनी.
ये हॅलो सोनी. सोनीला आंघोळ घातली.
थांब.
सोनी जराशी अशक्त वाटते, सोनीला बरं करावं लागेल. सोनीला बाळावतं घातलेलं आहे. <laughs> सोनी चिच्ची नका करायला.
मी डायपर घालून ठेवलंय सोनीला.
सोनी सोनी कसं बसले बाळासारखं.
हो ना?
आंघोळ पण घातली सोनीला, तरी सोनी काळीच दिसते.
अरे गप्प बस ना इकडं. हलायचंय तुला.
Soni camera shy, camera shy, paparazzi.
गप्प बस. camera.
Oh my god ma'am, एक photo ma'am, ma'am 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 ma'am, oh ma'am, Soni ma'am. इथं ना आपण हिरोईनचं ठेवू काहीतरी. हां हां, सारा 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 ठेवायचं.
काप ग. तुला नावं ठेवायची पडली.
सारा अली खान.
साराला पावडर लावू का?
तिचं नाव करीना ठेवू का कटरीना, काय ठेवायचं तिचं?
तुला पावडर लाव, थांब.
काहीतरी भारी नाव ठेवू आपण, दीपिका नाव ठेवू तिचं. Alia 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 ma'am, Alia ma'am, ma'am ma'am, Kalia ma'am, Alia नाव ठेवायचं का? <laughs> पावडर गंध ती पण करून घेते. ओ my God.